177 कोटींच्या श्री क्षेत्र महाबळेश्वर पर्यटन प्रारूप विकास आराखड्याला मंजुरी मिळावी यासाठी आमदार मकरंद पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली राजेंद्र शेठ राजपुरे यांच्या नेतृत्वाखाली ग्रामस्थांनी उपमुख्यमंत्री तथा अर्थमंत्री अजितदादा पवार यांची भेट घेतली. यावेळी श्री क्षेत्र महाबळेश्वरचा पर्यटन प्रारूप विकास आराखड्याचे चित्रफितीच्या माध्यमातून सादरीकरण उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांना दाखविण्यात आले. नागपूर येथे उपमुख्यमंत्री यांच्या दालनात ही भेट झाली. यावेळी आमदार मकरंद आबा पाटील, जिल्हा बँकेचे नितीन काका पाटील, माजी आमदार प्रभाकर घारगे, जिल्हा बँकेचे संचालक राजेंद्र शेठ राजपुरे, सुनील बिरामणे, प्रदीप कात्रट, राजू पुजारी, अनिल कात्रट आदी उपस्थित होते. Lahu Chavan, VM news Marathi, Panchgani.
दादांचं म्हणणं असं आहे की हे जे 4.5 एकर एरिया आहे हा मंदिरांचा आहे, बरोबर आहे?
हो. हो. नाही, हा सर, हा सगळा सर, एक मिनिट,
परिसर सगळा
मंदिर आणि शॉप्स वगैरे
शॉप्स
एक मिनिट
सगळंच येणार त्याच्यात, शॉप्स येणार त्याच्यात, मंदिर
ना सगळे, बरोबर ना? म्हणजे हा जो 177 कोटी आहे.
हा, आणि काही गावाचाही विकास होतात, सांडपाणी आणि.
हा सर, हे बघा, हे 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 याच्यात नाही नाही याच्यात आपण काय काय करतोय सर, की हा मंदिराचा 4 एकरचा कॉरिडॉर, त्यानंतर स्कूल, ग्रामपंचायत, primary health centre, police station, म्हणजे जे एक छोटं पोलीस बीट ते पकडलं याच्यात. गावासाठी आपलं म्हणणं आहे की एवढे 30